नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीमध्ये बसलेल्या धक्क्यानंतर विधानसभेचे महायुतीने जोरदार पुनरागमन केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीला मोठं यश मिळालं. पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आलं. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या अनेक दिग्गज नेत्यांनी आतापर्यंत महायुतीमध्ये प्रवेश केला. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसला आहे. शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी आतापर्यंत शिवसेना शिंदे गट आणि भाजपात प्रवेश केला आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटातील नेते सुद्धा महायुतीमध्ये प्रवेश करत आहे. काही नेत्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आहे, तर काही नेते भाजपच्या वाटेवर आहे. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाला सांगलीमध्ये आणखी एक मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान आमदार अरुण लाड यांचे पुत्र आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. ते येत्या 7 ऑक्टोबर रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार गटातील अनेक नेते महायुतीमध्ये प्रवेश करत आहे. त्यातच आता राष्ट्रवादी शरद पवार गटाला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा धक्का मानला जात आहे. एवढंच नाही तर विधानसभा निवडणुकीपासून महाविकास आघाडीला लागलेली गळती अजूनही सुरूच आहे. आतापर्यंत अनेक नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. पक्षाला लागलेली गळती ही महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरत असून ही गळती थांबवण्याचं मोठं आव्हान या तिन्ही पक्षांसमोर आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाला हा मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.